त्यानंतर मुंबई धाराशिव हिंगोली या मतदार आणि रायगड या लोकसभा मतदारसंघातील एकंदरीत आम्ही आढावा त्या ठिकाणी घेतला पक्षाची त्या मतदारसंघातील असलेली स्थिती बूथ कमिटीच्या संदर्भामध्ये केलेली कार्यवाही पक्षाच्या संघटनेच्या वेगवेगळ्या नियुक्ती आणि एकंदरीत तिथल्या कार्यकर्त्यांचं एकंदरीत मत काय हे त्यानिमित्ताने आम्ही समजून घेण्याचा प्रयत्न केला ने दादांच्या नेतृत्वाखाली जो निर्णय आज एन डी एमध्ये सहभागी व्हायचा आहे त्याला मजबूती देण्याच्या दृष्टिकोनातून सर्वांनी पूर्ण क्षमतेने पूर्ण ताकदीने त्या ठिकाणी काम करावं अशाची भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली पदाधिकाऱ्यांनी केली के आणि आम्हीसुद्धा त्याला संबोधित करत असतानाच या सगळ्या निवडणुका आपल्या सर्वांच्या दशकांतून अत्यंत महत्त्वाचं असल्यामुळे महायुती म्हणून आपल्याला या निवडणुकीला समोर जायचं आहे अशा पैसेचं आम्ही त्या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं काही कार्यकर्त्यांनी त्यांच्या मतदारसंघातील काही भावना किंवा त्यांचं जे काही मत त्या बाबतीमधलं होतं ते, ते सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे उद्याही महाराष्ट्रातल्या काही लोकसभा मतदारसंघातील आढावा आम्ही या ठिकाणी घेणार आहोत आज अमित शाह देखील आज मुंबईमध्ये दे येत आहेत आणि संध्याकाळी महत्वाची बैठक देखील कुठल्या कुठल्या जागेसाठी खरं तर दावा केला जाईल एक असं आहे की आज आम्ही ज्या मतदारसंघाचा आढावा घेतला त्यामध्ये काही मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उमेदवारी घ्यावी असा कार्यकर्त्यांचा त्याच्यामध्ये आग्रह निश्चित होता प्रामुख्याने त्याच्यामध्ये धाराशिव असेल नाशिक असेल मुंबईचं ईशान्य मुंबई असेल या मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी भूमिका मांडली की आगामी येणाऱ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या मतदारसंघातून त्या ठिकाणी उमेदवारी करावी पहिली यादी जाहीर झालेली आहे दुसरी यादी प्रतीक्षेत आहे मात्र महाराष्ट्रातल्या जागोवाटोपासून अनेक तिडे देखील आहेत ते पाहायला मिळाले त्यामुळे आजच्या बैठकीत तरी हा तिढा सुटेल असं वाटतंय असं की आज देशाचे नेते अमित भाई शाह आणि मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची बैठक आहे किंवा नाही याच्याबद्दलची माझ्याकडे काही माहिती नाही परंतु आज आदरणीय अमित भाई मुंबईच्या दौऱ्यावरती आहेत स्वाभाविकपणाने लोकसभेच्या निवडणुका ह्या जवळ आलेल्या आहेत त्यामुळे वरिष्ठ पातळीवरती या संदर्भातली चर्चा अपेक्षित आहे नाही नाही दोन गोष्टी भिन्न आहेत कांदा प्रश्नाच्या वरती शेतकऱ्यांच्या मनामध्ये नाराजगी आहे निर्यात बंदी झाल्याच्यामुळे कांद्याचे दर ढासळलेले आहेत म्हणून अमितबाईंच्या नेतृत्वाखाली भारत सरकारने एक निर्णय घेतला की काही प्रमाणामध्ये पंचावन्न हजार मेट्रिक टन का होईना परंतु कांदा निर्यात करण्यासाठी त्या ठिकाणी परवानगी द्यावी स्वाभाविकपणाने ज्यावेळेला असे निर्णय होत असतात त्यावेळेला उत्पादक शेतकऱ्यांच्या काही भावना त्या ठिकाणी असू शकतात पण त्याची सांगड लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीमध्ये कोणी त्या ठिकाणी घातली नाही परंतु दिंडोरी असेल नाशिक असेल किंवा इतर काही मतदारसंघ असेल की ज्या मतदारसंघामध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं त्या ठिकाणी प्रतिनिधित्व आहे जनादार मोठा आहे अशा वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी उमेदवारी करायला मिळावी अशा भावना काही कार्यकर्त्यांनी जरूर त्या ठिकाणी मांडल्या प्रतिनिधित्व आज रायगडची जागा आहे ती शिंदे गटाने मागितलेली कारण शिंदे गटाचं असं म्हणणं आहे की आमचे या ठिकाणी तीन आमदार आहेत राष्ट्रवादीचं फक्त एकच आहे भाजपचं एक आहे त्यामुळे ही जागा देखील आम्हाला देण्यात आवी त्यामुळे हा तिढा वाढत चाललाय नाही शिंदे गटाचे प्रामुख्याने नेते राज्याचे उद्योगमंत्री रायगडचे पालकमंत्री उदय सामंत शिवसेनेचे प्रतोद भरत गोगावले आमदार <coughs> महेंद्र दळवी शिवसेनेचे नेते रामदासभाई कदम यांनी स्पष्टपणाची भूमिका मांडली की ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी लढवावी त्यामुळे शिवसेनेच्या कोणा कार्यकर्त्यांनी काय मागणी केली ते मला माहीत नाही परंतु शिवसेनेचं शक्तीस्थान असलेल्या नेत्याने मात्र जरूर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानेच ही जागा लढवली पाहिजे किंवा सुनील तटकरेंनीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं उमेदवारी केली पाहिजे असा आग्रह सातत्याने त्या ठिकाणी धरलेला आहे आपण जे म्हणताय ते एकंदरीत महाराष्ट्रामध्ये अजूनही जागा वाटपाच्या संदर्भामध्ये निर्णय न झाल्यामुळे त्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी मतं त्या ठिकाणी येत आहे ती वस्तुस्थिती ती खरी आहे आमच्या सर्वांचा प्रयत्न आहे की पुढच्या चार पाच दिवसामध्ये या संदर्भातला अंतिम निर्णय देशाच्या करे पाठीवरती अमित भाईंच्याकडे त्या ठिकाणी व्हावं सर गेल्या काही महिन्यांपासून वेगवेगळे ओपिनियन पोल आणि सर्व्हेज येताना पाहायला मिळतात आतापर्यंत चार ते पाच सर्वे आले परंतु काही सर्वमध्ये महायुतीला कल दिला तर काही सर्वांनी महाविकास आघाडीला कल दिला आहे तुम्हाला विश्वास वाटतोय का पुन्हा एकदा महायुती जी आहे ती राज्यात सत्तेत येईल लोकसभेच्या निमित्तानं आम्हाला सर्वांनाच आत्मविश्वास आहे की महाराष्ट्रातली जनता महायुतीच्या पाठीमागे ठामपणाने उभे राहील पंचेचाळीस प्लस असा निर्धार करून आम्ही आगामी येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत जसं जसं वातावरण तयार होईल पंचेचाळीस प्लस आम्ही जागा निवडून येणार आणणार आहोतच पण जसं जसं वातावरण तयार होईल त्यावेळेला यांच्यातील मताधिक्य मोठ्या प्रमाणावर ते वाढलेलं आपल्याला निश्चितपणाने पाहायला आमीशा, मिळेल यांनी पवार अमित शाह यांनी शरद पवारांवर टीका केली त्यांना असं म्हटलं की महाराष्ट्र पन्नास वर्षांपासून तुमचा भार सोसतोय जे लोकशाही ज्या पक्षांमध्ये आहे ते कुठले लोकशाही पक्ष पाळणार नाही आदरणीय अमित भाईंनी आज कुठल्या कार्यक्रमामध्ये काय नेमकं का त्यांचं मत प्रदर्शन केलं याच्याची माझ्याकडे माहिती नाही एक गोष्ट नक्की आहे की आज अमित भाई देशामध्ये एन डी एचं नेतृत्व त्या ठिकाणी करतात वेगवेगळ्या राज्यांतील राजकीय स्थितीचा त्यांना जाण त्या ठिकाणी आहे निश्चितपणाने जाणीव आहे आणि जाणीव हे त्या ठिकाणी आहेत ते एक जाणकार राजकीय नेते म्हणून आज देशामध्ये त्या ठिकाणी ओळखलं जातात परंतु आज महाराष्ट्रामध्ये त्यांनी नेमकं काय मत प्रदर्शित केले याची माझ्याकडे माहिती नाही काय फटका बसण्याचं काय कारण आहे काल परवाचं कोण जरुण कुठेतरी जाऊन कुणी काहीतरी भावना व्यक्त केली म्हणून बारामतीच्या मतदारसंघातल्या किंवा बारामती विधानसभा मतदारसंघावरती काय परिणाम होणं म्हणजे एकदमच अप्रस्तुत आहे दादानी गेल्या चाळीस वर्षामध्ये बारामतीमध्ये जे योगदान दिलेलं आहे आगामी निवडणुकीमध्ये आपल्याला ते पाहायला मिळेल जिस तरीके जी आर काढलेला आहे फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये जे काही राज्यामध्ये प्रकल्प आहे त्या प्रकल्पाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी तब्बल चौऱ्याऐंशी कोटी रुपये खर्च करण्यासाठी जी आर काढलेला आहे अॅडवर्टाइजमेंटसाठी कसं बघता इकडे लोकसभा निवडणुका डोळ्यावर आहे एक असं आहे की राज्यामध्ये दुष्काळजन्य परिस्थिती आहे शेतकऱ्यांना मदत करण्याची आवश्यकता आहे त्या त्यावेळेला राज्य सरकारने त्याच्यामध्ये आजचं राखून न लावता त्या ठिकाणी मदत करण्याची भूमिका घेतलेली आहे या पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा तीच भूमिका महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून राहील महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून जे काही निर्णय घेतले गेले विशेष करून शेतकऱ्यांच्या हिताच्या दुष्काळतून महिलांच्या दृष्टिकांतून आरोग्याच्या दृष्टिकांतून शिक्षणाच्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या क्षेत्राच्या दृष्टिकांतून ते जनतेसमोर मांडणं हे सरकारचं काम त्याच्यामध्ये आहे त्यामुळे त्याच्यामध्ये काय फार चूक आहे असं माझ्या माझ्यासारखा कार्यकर्ते काय मानत नाही असं म्हणणं आहे की माझ्या मी जर नायक आहे अभिनेता आहे आणि मी खासदार म्हणून तुम्हाला नाहीये पण माझा संसदेचा जर कार्यकाळ पहिला तर एका वर्षात मला तीन लाख संसदेत पुरस्कार मिळाला आहे तुमच्या पक्षाचे तटकरे आहेत त्यांना मात्र असं खासदार अमोल रत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतोच पण याचा अर्थ असा नाही की माझी कामगिरी काय कमी आहे असं अमोल कोल्हेंनी मानावं मी त्याच्यापेक्षा फारसं बोलू इच्छित नाही पण अमोलजींना मी एवढंच सांगू इच्छितो मी पाच वेळेला विधानसभेवरती वे निवडून आले मी लोकसभेवरती निवडून आलो आहे दोन हजार चौदा सालामध्ये निसटता माझा पराजय त्या ठिकाणी झाला आहे त्यामुळे मला संसदरत्न पुरस्कार मिळाला नाही म्हणजे याचा अर्थ मतदारसंघात माझं काम नाही किंवा देशामध्ये मी संसदेमध्ये त्या ठिकाणी काही के भाषण केलं नाही असं जर काय अमोल कोल्हा म्हणत असतील तर तो त्यांच्या अभिनयाचा भाग आहे काय काय हे मला तपासून त्या ठिकाणी घ्यावं लागेल उलट गेल्या पाच वर्षात संसदेमध्ये अमोल कोल्हेंना प्रोत्साहित करण्याचं काम या सुनील अटकेंनी केलं आहे हे डॉक्टर अमोल कोलेंनी विसरू नये एवढंच मला त्या ठिकाणी त्या ठिकाणी सांगायचं आहे उमेदवारी त्याला मिळावी यासाठी सुद्धा आग्रह धरणारा हा सुनील तटकरे त्याट त्या ठिकाणी होता अमोलजी तुम्ही तुमच्या बाबतीमध्ये जरूर काहीतरी बोला पण संसदेतील माझी कामगिरी लोकांच्यातील माझी गेली चाळीस वर्षाची कामगिरी गेल्या पाच वर्षात एका निवडणुकीमध्ये अजितदादांच्या कृपेने तुम्ही देऊन आलेल्यांनी मला सांगण्याची आवश्यकता नाही एवढंच मला त्यांना मित्रत्वाचा सल्ला त्या ठिकाणी द्यायचा आहे स्वागत आहे त्यांचं आनंद गीतेचं पुन्हा एकदा पराजय करण्यासाठी महायुती सज्ज झालेली आहे बरं झालं कारण त्यांनी गुडघ्याला बाशिंग लागल्यासारखं गेले दोन महिने ते उमेदवारी जाहीर करतायत आज त्याच्यावरती अधिकृत शिक्कामोर्तब झालं रायगडची जनतेने त्यांना आठ वेळेला मतदान केलेलं आहे त्यामुळे रायगड रत्नागिरीची जनता पुनः एकदा निवणुकी लोकशाही माध्यम घरी बसूने सज्जी आए आज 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 हुआ, देखे देखे से सीटों पर चर्चा हुई और खास करके चूंकि मुंबई दौरे पर है तो ऐसे में किस तरीके से आप देखिये राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की तरफ से आज और कल कई लोकसभा जो कुछ कॉन्स्टिट्यूंसी है उनका रिव्यू लेने के लिए हमने बैठक यहाँ पे बुलाई थी आज खास तौर पर भंडारा गोंदिया नासिक डिंडोरी मुंबई के ईशान्य मुंबई उसके बाद रायगढ़ परभणी धाराशिव और हिंगोली इस लोकसभा क्षेत्र से हमने हमारे कार्यकर्ता के से और हमारे जो कुछ पदाधिकारी है उनके पास से रिव्यू वहाँ पे लिया है आज रात आज रा, आज में अमित शाह की तीनों के साथ तीनों प्रमुख नेताओं के साथ बैठक होने की संभावना जताई जा रही है एनसीपी की क्या भूमिका रहेगी कितनी सीटों पर देखिए जब हमारे राष्ट्रीय अध्यक्ष अजीत दत्दा मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे देवेंद्र जी फडणवीस जब देश के नेता अमित शाह के साथ बात करेंगे ये तो बिल्कुल साफ है कि सीटों का बंटवारा एन डी और महाराष्ट्र में मजबूत करने के लिए उनके उनके पास आपस में चर्चा वहाँ पे हो जाएगी बारामती को लेकर चूंकि लगातार कई ऑडियो वायरल हो रहे हैं सुप्रिया सुने के जब वो कार्यकर्ताओं को बोल रही हैं कि सुतारी बजाता हुआ व्यक्ति आपके घर तक पहुंचा की नहीं पहुंचा और आप हमें वोट दीजिए वहीकूमत दीजिए बालू भावी हुकूमत दीजिए इस तरीके के जो ऑडियो वायरल हो रहे हैं उसको कैसे देखेंगे और आप क्या करेंगे दे? देखिए राजनीति में हर एक को अपना प्रचार करने का अधिकार तो है इसीलिए इंडियन डेमोक्रेसी जो पार्लियामेंट्री डेमोक्रेसी कही जाती है वो सुप्रीम है हर एक अपना खुद का प्रचार कर सकते हैं लेकिन राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के अध्यक्ष के नाते मैं इतना विश्वास के साथ यह दावा करता हूं बारामती में जब महायुति के कैंडिडेट सामने आ जाएंगे भारी होटों से बारामती की सीट हम हासिल करेंगे सुमित्रा पवार क्या कैंडिडेट रहेंगी क्योंकि उनका जिस तरीके से लोगों के बीच में मिलना जुलना शुरू हो गया है लोगों का डोर दो टू तो डोर कैंपेन शुरू हो गया है अभी तक महायुति का सीटों का बंटवारा नहीं हो गया है राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की मांग है कि बारहमती की सीट राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी वहाँ पे लड़े यदि महायुति में बारामती की सीट राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी ने लड़ने का तय हो गया तो मैं आज यहाँ पे बोल सकता हूँ दावा कर सकता हूँ सुनेत्रा बहिनी पवार ही राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की कैंडिडेट रहेगी लेकिन महायुति ने यह जगह राष्ट्रवादी को देने के बाद एन सी पी नहीं देखिए हम तो आपस में बहस करें रात में जब वरिष्ठ नेताओं की बैठक हो जाएगी तब वो बात करेंगे फिर दोबारा हम बैठेंगे और आखिर में जब उसके बारे में निर्णय हो जाएगा तब हम आपको बताएंगे धन्यवाद सर रोहित पवार